पंडित दीनदयाळ पतसंस्थेचा जिल्हा बँकेवर विश्वास, दोन कोटींची ठेवी सुपूर्द. पतसंस्थांसाठी व्याजदरात शून्य पूर्णांक पन्नास टक्के वाढ, स्वतंत्र कक्ष सुरू, चेअरमन चंद्रशेखर घुले. Ahilyanagar जिल्ह्यातील सहकार चळवळीला नवे बळ देणारा महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला असून पतसंस्थांच्या ठेवींवर शून्य पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर वाढ व त्यांच्या अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी स्वतंत्र एकल खिडकी कक्ष सुरू करण्यात आला आहे. जिल्हा बँकेच्या या सकारात्मक निर्णयावर विश्वास व्यक्त करत पंडित दीनदयाळ पतसंस्थेने दोन कोटी रुपयांची ठेवीचा धनादेश जिल्हा बँकेकडे सुपूर्द केला. रंगार गल्ली येथील पंडित दीनदयाळ पतसंस्थेला जिल्हा बँकेचे चेअरमन चंद्रशेखर घुले यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थेचे संस्थापक वसंत लोढा यांनी दोन कोटींचा धनादेश चेअरमन घुले यांच्याकडे सुपूर्द केला. याप्रसंगी जिल्हा बँकेचे vice chairman Madhavrao Kanwade, managing director managing director Raosaheb Varpe, Rajiv Gandhi पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट उद्धवराव दुसुंगे, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे मानद सचिव विकास पाथरकर, संचालक बाबासाहेब साठे, धनसंपदा पतसंस्थेचे सोनवणे, याज्ञवल्क्य नागरी पतसंस्थेचे सुधीर मुळे, अशोक शिंगवी, आर डी मंत्री, उद्योजक राजेंद्र चोपडा, विनायक देशमुख, पतसंस्था तालुका फेडरेशनचे अध्यक्ष किसनराव लोटके, पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे व्यवस्थापक निलेश लाटे आदी उपस्थित होते. हा क्षण सहकारातील परस्पर विश्वासाचे प्रतीक ठरला. पतसंस्थांच्या विविध मागण्यांबाबत राज्य पतसंस्था फेडरेशन, मल्टीस्टेट फेडरेशन, नाशिक विभागीय फेडरेशन व जिल्हा स्थैर्य निधीच्या वतीने जिल्हा बँकेकडे निवेदन सादर करण्यात आले होते. त्याची तात्काळ दखल घेत जिल्हा बँकेने संचालक मंडळाची बैठक घेऊन पतसंस्थांच्या हिताचे निर्णय घेतले. यावेळी चेअरमन चंद्रशेखर घुले म्हणाले, महाराष्ट्र ही सहकाराची भूमी आहे. Ahilyanagar जिल्ह्यात पतसंस्थांचे मोठे जाळे असून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी जिल्हा बँक कटिबद्ध आहे. पतसंस्थांनी जिल्हा बँकेत ठेवी ठेवाव्यात, यासाठी व्याजदर वाढवण्यात आला आहे. त्यांच्या समस्या तत्परतेने त्यांच्या समस्या तत्परतेने सोडवण्यासाठी एकल खिडकी यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे.
पंडित दीनदयाळ पतसंस्थेच्या वतीनं जिल्हा बँकेचे chairman Shri Chandrashekharji Ghule, vice chairman Shri Madhavrao Kanwade आणि बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर रावसाहेब वरपे यांचा सत्कार त्यांचा आम्ही ठेवला होता. आणि त्याचबरोबर पंडित दीनदयाळ पतसंस्थेनं दोन कोटी रुपयाची ठेव जिल्हा सहकारी बँकेत आज ठेवण्यात आलेली आहे. या निमित्तानं गेल्या आठवड्यामध्ये राज्य पतसंस्था फेडरेशन, नाशिक विभागीय पतसंस्था फेडरेशन, अहमदनगर जिल्हा स्थैर्य निधी आणि मल्टीस्टेट फेडरेशन असे एकत्रित मिळून आज आठ दिवसापूर्वी जिल्हा बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि वरपे साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं की बँके जिल्हा बँकेमध्ये पतसंस्थेच्या मोठ्या प्रमाणात ठेवी आहे, त्याच्यावर एक टक्का व्याजदर आम्हाला वाढवून मिळावा. त्याचबरोबर पतसंस्थेच्या प्रश्नांसाठी स्वतंत्र कक्ष जिल्हा बँकेनं त्या ठिकाणी सुरू करावं, अशा वेगवेगळ्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी मागितल्या होत्या. रिफायनान्स जे गोल्ड लोन आहे, गोल्ड लोनवर रिफायनान्स करावं, अशा वेगवेगळ्या मान मागण्या पतसंस्थेच्या मांडल्या होत्या. जिल्हा बँकेनं त्याच दिवशी त्यांच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये पतसंस्थेच्या ठेवींना पॉईंट पन्नास टक्के दर वाढवला. त्याचबरोबर स्वतंत्र पतसंस्थांचा कक्ष त्या ठिकाणी त्यांनी सुरू केला आणि आज त्यांनी जो एक टक्का राखीव निधी करता एक टक्का व्याजदर जो कमी केला होता तो त्यांनी तसाच ठेवावा या दृष्टिकोनातनं आज आम्ही या ठिकाणी त्यांना विषय मांडला. त्या बाबतीत पण येणाऱ्या संचालक मंडळामध्ये आम्ही निर्णय घेऊ अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. तर या माध्यमातनं मी जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांना आवाहन करतो की जिल्हा बँकेची भूमिका पतसंस्थेच्या बाबतीत आता फार सकारात्मक आहे, तेव्हा आपण आपल्या ठेवी जिल्हा बँकेत ठेवूया. त्यांनी इतर बँकेपेक्षा किंवा जिल्हा बँकेचे जे दर होते पूर्वीचे त्याच्यापेक्षा पॉईंट पन्नास टक्के दर त्यांनी आपल्याला वाढवून दिलेला आहे. तशा पद्धतीचं अधिकृत पत्रक पण त्यांचं आलेलं आहे आणि त्याबद्दल आज दीनदयाळ पतसंस्थेमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि कार्यकारी संचालक यांचा आम्ही सत्कार केला. त्यांनी सत्कारच्या माध्यमातून भविष्यामध्ये पतसंस्था नगर जिल्ह्यातल्या आणि जिल्हा बँक, मग या पतसंस्था मल्टीस्टेट पतसंस्था असो, नागरी सहकारी पतसंस्था असो, या सगळ्या आपण एकत्र मिळून या नगर जिल्ह्यातल्या सहकारात चांगलं काही घडवता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न करू, अशा पद्धतीचं आश्वासन माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी आज दिलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा मी सर्व पतसंस्थांना आवाहन करतो की आपण पुन्हा जिल्हा बँकेमध्ये आपले व्यवहार सुरू करावे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.